जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो पाचवा हप्ता आहे तो आता वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, काल म्हणजे तीस सप्टेंबर रोजी जे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार होतं, यामध्ये मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांना कापूसाचं जे अनुदान आहे ते जमा झालेले, परंतु सोयाबीनचं बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना अद्यापही अनुदान जमा झाले नाही. मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता की तुम्हाला कोणत्या पिकाचं अनुदान जमा झालं, यामध्ये सोयाबीनचं जमा झालं का कापसाचं जमा झालं हे कमेंटद्वारे कळू शकता आणि किती रक्कम जमा झाली या, याची पण माहिती देऊ शकता मित्रांनो. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा लाभार्थ्यांना आता पाचव्या हप्त्याचं म्हणजे पाच ऑक्टोबर रोजी पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित होणार आहे आणि या दिवशीच निश्चितपणे हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो पाचवा हप्ता आहे तो वितरित होणार आहे वितरित होणार असल्याचं अपडेट मिळत आहे मित्रांनो. आणि यासाठी मित्रांनो बावीसशे पंचेचाळीस पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी याची जी आर सी तारीख पण बघू शकता मित्रांनो. आणि सन दोन हजार तेवीसच्या अंत अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष आणि प्रति शेतकरी सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवण्यात आलेली होती मित्रांनो. आणि योजना सुरू झाल्यापासूनचा हा पाचवा हप्ता आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबरचा हा हप्ता आता लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला केला जाणार आहे. यामध्ये पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे मिळून चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, आणखीन एक बघायचं झालं तर खरीप दोन हजार तेवीसमधील जे पीक विमाधारक शेतकरी आहेत यामध्ये आपण तुमचं जर तुम्ही स्टेटस चेक केलं तर निश्चितपणे तुम्हाला तुम्हाला पीक विमा मिळेल का नाही मिळेल याद्वारे सुद्धा अपडेट म्हणजे माहिती मिळणार आहे. नि निश्चितपणे पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे खरीप दोन हजार तेवीसचा सुद्धा मित्रांनो. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पी एम किसानचा किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे का नाही हे निश्चितपणे आपण आपल्याला माहिती होऊ शकतं. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.